Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वरती करून देऊया. जोरदार टाळ्यांनी पवार साहेबांचं स्वागत करूया. सन्माननीय बोलतायत पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. टाळी वाजली पाहिजे.
लोकशाहीची वाट लावून हुकुमशाही आणणारं लबाड सरकार आता तरी घरी बसवा. राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवारांची मोदी सरकारवर जोरदार टीका. मला या मतदारसंघात महाआघाडीचा खासदार आणि आमदारही पाहिजे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं उपस्थित जनसमुदायाला आवाहन. महाआघाडीचं सरकार आलं तरच देशाचा शाश्वत विकास निश्चित होणार. माजी आयुक्त प्रभाकर देशमुख. तुम्ही फक्त मला निवडून द्या, रात्रंदिवस तुमच्यासाठी उपलब्ध असेन. जलनायक, पाणीदार असल्या पदव्या लावणार नाही. माढा लोकसभा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील. दहिवडी येथील महाविकास आघाडीच्या प्रचार सभेला जनतेची तुडुंब गर्दी. इंडिया विकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शनिवारी 27 एप्रिलला दहिवडी, तालुका माण इथे राष्ट्रवादी पक्षाचे संस्थापक शरद पवार यांची सभा जनतेच्या तुडुंब गर्दीत पार पडली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर, भूषण होळकर, राष्ट्रवादी काँग्रेस माण खटाव नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, प्राध्यापिका कविता म्हेत्रे, अभयसिंह जगताप, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे आदींनी आपल्या भाषणात भाजप सरकार व लोकप्रतिनिधीवर संताप व्यक्त केला. केंद्रातील सरकार पक्ष फोडी, ईडी आणि सूड भावनेने वागत असून हुकुमशाही मार्ग अवलंबत असल्याने जनतेमध्ये तीव्र संताप आहे.
आम्ही लोकशाही मार्गाने जात असून जनताच अशा लबाडांना घरी बसवेल, असंही शरद पवार यावेळी म्हणाले. तर देशात सर्वत्र इंडिया आघाडीला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत असून राज्यात 48 पैकी कमीत कमी 35 जागा महाविकास आघाडीला मिळतील. माढ्याचा खासदार तर निवडून येणारच, पण मानखटावचा आमदारही महाआघाडीचा तुम्ही आम्हाला द्यायचा आहे, असं जयंत पाटील यांनी सूचक वक्तव्य केलंय. एकंदरीत या प्रचार सभेला जमलेली तुडुंब गर्दी विरोधकांना विचार करायला लावणारी आहे, हे मात्र नक्की. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
हात वरती जोरदार टाळी देऊन देशमुख साहेबांचं स्वागत करूया. यानंतर समोर जात आहे खटाव मानच्या भूमीचे आपले नेते सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेब.
धैर्यशील भैया पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये अधिक लक्ष घालतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जे कोल्हापूरचं पाणी या ठिकाणी 15 वर्षानंतर आलं, मोठा गाजावाजा झाला, बोटिंग झालं, इव्हेंट झाला, पण साहेब आजही धरणामध्ये आलेलं पाणी मान नदीमध्ये काय सोडण्यात आलं नाही. बाष्पीभवन पाणी निघून जात आहे. लोक इथं पाण्यासाठी ठाऊक पडताय, पण इथल्या लोकप्रतिनिधींना मात्र पाणी मान नदीमध्ये सोडण्याची युक्ती सुचत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये पाणी सोडत असताना कुठल्या गावामध्ये पाणी सोडायचं, ज्या गावाने विरोध केलाय त्या ठिकाणी पाणी सोडायचं नाही, अशा प्रकारे लोकांना अडचणीत आणण्याचं, लोकांना मग तुम्ही या, आम्हाला भेटा, गुलाल उचला, आमच्या पक्षात प्रवेश करा, असं घाणेरडं राजकारण साहेब पाण्यासाठी होतंय, ते या ठिकाणी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून या लोकांना धडा शिकवायचा निर्णय लोकांनी घेतलेला आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की साहेब, महायुतीच्या उमेदवाराचा निवडून द्यायची हमी इथल्या लोकप्रतिनिधी घेतलेली आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो, ज्यांनी हमी घेतली तेच महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवाला कारणीभूत ठरतील, एवढं मात्र निश्चित आहे.
जलमय झालाय. या दोन जलपुरुषांनी हा तालुका जलमय करून टाकलेला आहे. झालाय का बांधवांनो जलमय? आहे का कुठल्या गावामध्ये पाणी? जाहिरात अशी केली जाते, जाहिरात अशी आहे. आपण जर बघितलं असेल टीव्हीला सुद्धा रोज सकाळी एक जाहिरात येते, एक कोणतरी कुणाच्या तरी बंगल्याचं काम चाललंय आणि एक रेखा मावशीला फोन येतो, रेखा मावशी तुम्हाला आता हक्काचं घर मिळाल्याची जाहिरात येते. इथं आपण बघितलं तर जलपुरुषांची दोघांची जाहिरात चालली. तुम्हाला सोप्या भाषेमध्ये या जाहिरातीचा अर्थ सांगतो. एक माणूस मेला आणि त्याला यमदूतानं स्वर्गामध्ये नेला. स्वर्गामध्ये नेऊन त्याला अशा दोन वाटाच्या जाग्यावर सोडला. एका बाजूला बोर्ड होता हा नरकाकडे जाणारा रस्ता आहे, दुसऱ्या बाजूला बोर्ड होता हा स्वर्गाकडे जाणारा रस्ता आहे. स्वर्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती तिथं भजन चाललं होतं, तिथं शाकाहारी जेवणाच्या पंक्ती चाललेल्या होत्या.
आणि दुसऱ्या बाजूला जो नरकाकडे जाणारा बोर्डचा रस्ता होता, तिथं एका बाजूला नाच गाणं चालू होतं, गुलाबजामचं जेवण चाललं होतं. त्याला वाटलं आता आयुष्यभर इथं खाली राहून ही भजन कीर्तनच केलंय, आता किमान वरती आलो तरी नरकात जातो आणि मी इथं जिलेबी खातो, इथं जाऊन नाच गाणं बघतो. जसं त्यानं एक उमऱ्याच्या आत पाऊल टाकलं तसं त्या सांगितलं सैनिकांना, आता याला उचला आणि तेलाच्या कडेत टाका. तो म्हणला, अहो बाहेर तर नाच गाणं होतं, जिलेबीचं जेवण होतं आणि तो उकळत्या तेलाच्या कडेत टाकताय. त्याला सांगितलं ती नरकाची जाहिरात होती.
आज सबंध देशामध्ये भाजपने कशा प्रकारे काम केलेलं आहे हे आपल्याला माहीत. मी आज या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर या ठिकाणी दोन शब्द बोलणार. सन्मान्य या देशाचे नेते राहुल गांधींनी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि मणिपूर पासून मुंबईपर्यंत जो संघर्ष या ठिकाणी चालू केला आणि भाजप विरोधात एक जे वातावरण केलं, त्या वातावरणाला बळकटी द्यायचं आणि नैतिक पाठिंबा द्यायचं खऱ्या अर्थाने कुणी काम केलं असेल ते सन्माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. परवा आम्ही अकलूजला होतो, सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब त्या ठिकाणी बोलत होते, त्यावेळेस ते असं म्हणाले की आमचं आता वय होत आलेलं आहे. पवार साहेबांनी त्यांना थांबवलं, सांगितलं वय होत आलेलं वगैरे काय नाही, आपण आत्ताशी आपली सुरुवात आहे. खऱ्या अर्थाने पवार साहेब ज्या कणखरतेने हा भाजपचा विरोधी लढा लढत आहेत, मला अतिशय पवार साहेबांच्या बद्दल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अतिशय एक जिद्द तयार झालेली आहे. म्हणून पवार साहेबांचं वय आम्ही राहुल गांधींच्या वयामध्ये बघतो आणि त्या त्या वयामध्ये पवार साहेब हा संघर्ष करत आहेत.
तुमच्या मागे उभं राहील. जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी तुम्हाला सगळ्यांना, आठवणी म्हणून सांगतो. काय असते, उन्हाळ्यात सुट्टी लागलेली असते आणि एक विहीर असते. म्हणजे विहिरीमध्ये लहान मुलं पोहत असते आणि विहिरीच्या कट्ट्यावरती एक दोन मुलं शांत बसलेली असते, दुःखी बसलेली असते आणि तिथून शंकर पार्वती चाललेले असते. पार्वती विचारतात भगवान शंकराला, हे लहान दोन मुलं का शांत बसलेली? शंकर भगवान सांगतात त्या दोघांना डोळे नाही. पार्वती हट्ट धरतात, त्या दोघांना डोळे द्या. शंकर भगवान म्हणतात नको नको.
तरी पण पार्वती हट्ट धरतात. पार्वतींच्या हट्टासमोर महादेवाचं काय चालत नाही. महादेव डोळे देतात. तसं ती दोन पोरं कपडे काढतात आणि पाण्यात उडी मारतात. पाण्यात उडी मारली की काय ते 20-25 पोरं पाण्यात पोहत असते, त्या प्रत्येक पोराला धर की बुडव, धर की बुडव. साहेब एक घाटाच्या वरती आहे आणि एक घाटाच्या खाली आहे. ती इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याला धरतंय की बुडवतंय, धरतंय की बुडवतंय. ते पोलीस स्टेशनचा वापर करते, तहसील कचेरीचा वापर करते. आता साहेबांनी मला उमेदवार केले, साहेबांनी मला जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांनी निश्चिंत राहा. तुमच्या केसाला जरी धक्का लागला, एक फोन लावा, इथं हजर राहतो तुमच्यासाठी. आणि शासकीय यंत्रणेला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कृपया करून खोट्या केसेस सर्वसामान्य माणसांवरती करू नका, नाहीतर ही अख्खी जनता घेऊन तुमच्या कार्यालयावरती मोर्चा काढील आणि तुमचा बंदोबस्त. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपल्या समोर बोलण्याची विनंती करेन, पण पुन्हा मी आपल्या सगळ्यांना सांगतो, जसा मला तुम्ही इथं खासदार देताय तसा इथला आमदारही मला पाहिजे. आणि सगळ्यांचं भाषण पवार साहेबांनी ऐकलेलं आहे, सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलेली आहे. आपण सगळ्यांनी एकत्रित बसूया. मी पुन्हा निवडणूक झाल्यावर मी येतो, साहेबही कधी तुम्हाला बोलून घेतील. सगळ्यांची मनं एकत्रित आणण्याचं काम आपण करू. कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघामध्ये पवार साहेबांना तुम्ही आमदार द्यायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे. आम्हाला सोडून तिकडे गेले, आम्हाला सोडून तिकडे गेले, तुम्ही दिला आणि मी घेतला. आम्हाला सोडून तिकडे जे गेले त्यात आमचे एक ज्येष्ठ नेते छगन भुजबळ साहेब आहेत. काय भुजबळ साहेबांची परिस्थिती आहे, त्यांना उभा राहायला दिल्लीने सांगितलं अशी बातमी आम्ही वाचली. उभा राहणार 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 म्हणून आता वाटलं उद्या अर्ज भरतायत का परवा अर्ज भरतायत, पण काही नाव पुढे येईना. बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मग एक दिवस भुजबळ साहेबांनी आपला मी उभा राहणार नाही म्हणून.
अगदी परवा परवापर्यंत युतीतल्या लोकांचे उमेदवार जाहीर करता येत नाहीत त्यांना. आमची महाविकास आघाडी एकसंघपणानं काम करते, पण महाराष्ट्रातली युती भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं जी झालेली, पुढाकारानं झाली आहे, त्यांच्यात एक मत नाही. उसने उमेदवार घेऊन त्यांना उमेदवारी लढवावी लागलेली आहे. या सगळ्याचा विचार केला तर उद्याच्या निवडणुकीत महाराष्ट्रात 48 पेक्षा जास्त, 48 मध्ये जास्तीत जास्त जागा आपल्या महाआघाडीच्या निवडून येतील आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत काम करा. सगळ्याचा वापर होईल, पाऊस पडेल, तुम्ही मला म्हणाल शेवटी असं झालं, तसं झालं, तसं झालं. आपली परिस्थिती मी तुम्हाला भाषण सांगितलं असतं कसे तिकडे पैसे गोळा झालेले आहेत, वेळ कमी आहे. माझी एवढीच विनंती आहे, सगळ्याचा पाऊस पडला तरी तुम्ही त्यातनं अंगाला पाणी न लागून देता या निवडणुकीत मतदार मतदान केंद्रावर आणून आपल्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहा, धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे उभा राहा. हा तरुण लोकसभेत जाईल त्यावेळी या दुष्काळी भागातले सगळे प्रश्न धसाला लावेल आणि लोकसभेत देखील आपली भूमिका स्पष्टपणाने मांडेल, हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे 2 मिनिटं झालेलं भाषण पूर्ण करतो.
धन्यवाद.
शोधात बसणार, त्याच्याकडे विषय असला तर बोलणार आणि नंतर निघून जाणार. याचा अर्थ या संसदीय लोकशाही पद्धतीवर त्याचा विश्वास नव्हता आणि नाही. आणि त्यामुळे ही निवडणूक देशाची ही लोकशाही टिकवायची गरज आणि त्याच्यावर त्यांची श्रद्धा आहे, अशा लोकांच्या हातात द्यायची का नाही याचा निकाल घेण्याचा उद्देश हा सगळा महत्त्वाचा निर्णय या निवडणुकीत घ्यायचा आहे. सत्तेचा गैरवापर हे सध्याच्या राज्यकर्त्यांचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. किती आपण बघितले उदाहरण, सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते. आजच्या राज्यकर्त्यांचा विश्वास त्याच्यात नाही. त्याच्यावर कोणी टीका टिप्पणी केली तर त्याच्यावर काय कारवाई करता येईल याचा विचार करतात. एक उदाहरण सांगतो. झारखंड म्हणून राज्य आदिवासीचं, मुख्यमंत्री आदिवासी आहे, चांगलं काम करणार आहे. एकदा कुठल्या तरी सभेमध्ये आदिवासींच्याकडे दिल्लीचं सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी दिल्ली सरकारवर टीका टिप्पणी केली. मोदी साहेबांच्या सरकारने त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात हा काय केलेला आहे? राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात. दिल्ली ही देशाची राजधानी, देशाच्या राजधानीचं नेतृत्व गेली 3 निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवाल करतात. त्यांचा आप म्हणून पक्ष आहे. चांगलं काम त्यांनी केलं, शैक्षणिक क्षेत्रात चांगलं काम केलं, आरोग्याच्या क्षेत्रात चांगलं काम केलं, दिल्लीचा चेहरा बदलण्याच्यासाठी खबरदारी घेतली. त्यांनी केलेलं काम बघायला राज्यात अनेक माणसे नाही जनता लोकेचा एवढं उत्तम काम त्या ग्रस्तांनी केलं. सामान्य कुटुंबातली ती व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांनी 3 वेळेला काम करते. एकदा तरी मोदी सरकारवर त्यांनी टीका केली, परिणाम काय झाला? आज केजरीवाल तुरुंगामध्ये अनेक दिवसापासून तुरुंगात आहे. आणि हे काम ठिकठिकाणी ते करतात. महाराष्ट्रामध्ये अनेक देशमुख राष्ट्रवादीचे गृहमंत्री उत्तम काम करणारे त्यांना 6 महिने तुरुंगामध्ये टाकलं. शिवसेनेचे नेते संजय राऊत सामनामधून सरकारवर टीका करतात, त्यांना तुरुंगामध्ये टाकले. एवढंच काय, आज तुमच्या जिल्ह्यामध्ये एक शशिकांत शिंदे आणि आमच्या काही सरकारी काम करतात, ते काम कुठं करतात? नव्या मुंबईच्या मार्केट कमिटीमध्ये. आणि त्या मार्केट कमिटीमध्ये काही तक्रारी आल्या, त्या मार्केट कमिटीमध्ये अतिशय उत्तम काम करणारे बांसारे नावाचे संचालक त्यांना या आठवड्यात अटक केली. काल रात्री शशिकांत शिंदेच्या गुन्ह्यानंतर आणि शशिकांत शिंदेना सुद्धा जे सातारचे उमेदवार आहेत, कामगार नेते आहेत, लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, त्या कमिटीमध्ये ते काम करत होते. काही ना काही करून त्यांना अडवायचं कसं, या निवडणुकीत त्यांना थांबवायचं कसं, याचं सूत्र यांच्या डोक्यात आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा काल रात्री खटला दाखल केला. आम्ही वाट बघतो काय करता. जरी शशिकांत अटक केली तर आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये संयमानं, लोकशाहीच्या माध्यमानं संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करत नाही, हे उदाहरण या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार. आणि त्यांच्या हातात देशाची राज्य आहे, त्यांच्या हातात महाराष्ट्राचं राज्य आहे. ते त्यांच्या हातातून काढून घेणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी. आणि ते करायचं असेल तर धैर्यशील मोठ्या मताने विजय करण्याचं काम उद्याच्या निवडणुकीमध्ये करायचं. मी काय अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. 1-1.5 वाजता माझी फाटणला सभा आहे आणि ती संपून 4, 4:30 वाजता पुणे शहरात माझ्या दोन सभा आहे. आपण एवढं प्रचंड संख्येने आला आणि आम्हाला साथ देतात त्याचा मला आनंद आहे. या तालुक्यावर मला अतिशय आनंदाने एक गोष्ट सांगायला वाटते की एकदा मला म्हणजे यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी उभा असताना तुम्ही लोकांनी मला भरपूर साथ दिली, मोठ्या प्रमाणात मतदान केलं. ते जे तुमचं काम आहे ते माझ्या अंतःकरणात कायम राहील. कधीही संकट आली तर तुम्हाला हाताने सांगू शकता, एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद पवार साहेब. खऱ्या अर्थानं रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी हीच जय घोषणा या माढ्याच्या भूमीमध्ये रंगणार आहे, उभा राहते आहे. आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमानी हा माढा तालुका, माढा लोकसभा मतदारसंघाचं हे मैदान, खऱ्या अर्थानं या मैदानात एकच घोषणा.